नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी Helpline या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, किसान योजनेची नवीन यादी, 2000 रुपयांची यादी जाहीर. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्वरित यादी तुमचे नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना आणि कृषी Helpline चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी ज्यांना अद्याप प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्या ऑनलाईन पद्धतीने या योजनेत नोंदणी करू शकतात. यामुळे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे तर तुम्ही कोणत्याही वेळी अर्ज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही काही काळापूर्वी पी एम किसान योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल तर तुम्ही पी एम किसान लाभार्थी यादीची प्रतीक्षा करत असाल. तर शेतकरी मित्रांनो, आता ही प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण सरकारने पी एम किसान लाभार्थी यादी जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आता सर्व अर्जदार शेतकऱ्यांना लाभार्थी यादीविषयी माहिती देऊन आणि ही यादी कशी तपासता येईल हे सांगू. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या व्हिडिओला संपूर्ण पाहायचं आहे, काळजीपूर्वक पाहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी यादी पी एम किसान लाभार्थी यादीची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांचे काम आता सोपे झाले आहे. म्हणजेच मित्रांनो, कारण सरकारने अलीकडेच लाभार्थी यादी अधिकृत पी एम किसान वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे. ही यादी शेतकरी त्यांच्या डिव्हाइसवर पाहू शकता. पी एम किसान लाभार्थी यादी PDF फॉर्ममध्ये उपलब्ध असून त्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे नावे संपत्तीत करावे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळू शकतो ज्यांचे नाव या यादीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना वर्षापासून 6000 रुपये दिले जातील. तर शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान किसान सन्मान निधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील शेतकऱ्यांना निश्चित आर्थिक लाभ देण्यासाठी पंतप्रधान किसान योजना सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात एक वर्षाच्या कालावधीसाठी 6000 दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, त्यात आता 2000च्या 3 हप्त्यांमध्ये पैसे मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, खरंच खूपच मोठा फायदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे फायदे सर्व पात्र शेतकरी लाभार्थी यादी सामील असतात. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान योजनेमुळे सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना लाभ मिळतो.
सरकार दरवर्षी नोंदणीकृत शेतकऱ्यांना 6-6 हजार रुपये देते. या योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक समस्या बऱ्याच प्रमाणात दूर होईल. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान योजनेसाठी पात्रता: वय 18 वर्षांपेक्षा जास्त असलेले शेतकरी या योजनेत लाभार्थी यादीत सामील होऊ शकतात. लाभार्थी यादीत कोणतेही सरकारी कर्मचारी सामील नाहीत. कर्जदार वर्गाला असलेल्या शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी आवश्यक असलेले नियम पाळणाऱ्या शेतकऱ्यांना लाभार्थी यादीत सामील करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वंचित असणाऱ्या ऑनलाईन नोंदणी पूर्ण करून या योजनेचा लाभ घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आता कागदपत्रांची आवश्यकता असेल. म्हणजेच मित्रांनो, आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्तीचा पुरावा, ओळखपत्र, जमीन संबंधित कागदपत्रे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.